नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आज आपण निघालेलो आहोत ग्रुप कॅम्पिंगसाठी. गेल्या वर्षी सुद्धा camping केलं होतं, पण मला असं आठवतं की 4 फॅमिलीज होत्या, तर यावेळी 6-7 फॅमिलीज आहेत आणि खूप मजा येणार आहे या कॅम्पिंगसाठी. तरी आयत्या वेळी 1-2 फॅमिलीज कॅन्सल झाल्या नाही तर चांगला हा 27 जणांचा ग्रुप झाला असता. आता मला वाटतं टोटल 22-23 जण आम्ही निघालेलो आहोत कॅम्पिंगसाठी. ही कॅम्प साईट खूप आधी बुक केलेली आहे. खरं तर मी ठरवलेलं की तुमच्यासाठी या कॅम्पिंगच्या तयारीचा एक व्हिडिओ करायचा, कारण एवढ्या बारीक सारीक गोष्टी घ्यायला लागतात कॅम्पिंगसाठी आणि तिथं जाऊन grill करायचा प्लॅन आहे यावेळी. त्यामुळं तर मग अजूनच छोट्या छोट्या सगळं ग्रिलपासून लायटरपासून सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी घ्यायला लागलेल्या आहेत. पण या सगळ्या गडबडीत मला काही तो ब्लॉग करणं जमलं नाही, तर म्हटलं ॲटलिस्ट कॅम्पिंगचा तरी ब्लॉग नक्कीच तुमच्याशी शेअर केला पाहिजे आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ. निघूयात, एक 1.25-1.5 तासाच्या अंतरावर जायचंय आपल्याला. चला. इतका स्वच्छ दिवस वाटतोय आज, पण टेम्परेचर जास्त असल्यामुळं थोडी वाट लागणार आहे. पण ठीक आहे, पाऊस नाहीये हे तरी बरं आहे. पावसात तर camping म्हणजे मग ते फार त्रास होतो. घरापासून हार्डली एक 1.25 तासाच्या अंतरावर आहे ना?
1 तास 22 मिनिट.
हा, 1 तास 22 मिनिटं. पहिल्यांदाच आम्ही या पार्कमध्ये निघालेलो आहे त्यांच्या camping ग्राउंडवर. हे पार्क पण आधी माहिती नव्हतं आणि हे कॅम्पिंगचं बुकिंग जे असतं ते इतक्या लवकर करायला लागतं, सगळ्या कॅम्प साईट पटापट बुक होतात. म्हणजे आता पुढच्या 2 महिन्याच्या जे जे चांगले कॅम्प ग्राउंड्स असतात ते तर लगेचच बुक होतात. त्यामुळं मग हे आयत्या वेळी जर करायचं झालं तर मग एखादं कुठलं तरी राहिलेलं असतं आणि ते आपल्याला मिळतं. आणि वीकेंडचं तर मिळतच नाही, म्हणून तर आज शुक्रवार आहे, शुक्रवारची संध्याकाळ आणि शनिवार हेच आम्हाला अवेलेबल होतं, म्हणून हे बुकिंग केलेलं आहे.
वीकेंडचं तर मिळतच नाही. 2 मिनट में, 1 मिनट में, ये देखो मैं आ गया.
ओके ओके, चलो.
आता त्या पार्कमध्ये आम्ही पोहोचलोय. हे आहे त्यांचं ऑफिस. इथून आपल्याला संध्याकाळच्या शेकोटीसाठी लाकडं वगैरे घ्यायची आहेत. तिथल्या ऑफिसमध्ये आम्हाला हा मॅप मिळाला आणि आमचं कॅम्प ग्राउंड जिथं आहे तिथं त्यांनी अशी खूण करून दिली. तर आम्ही तिकडेच चाललोय. इथं लिहिलंय बघा मी, ग्रुप कॅम्प्स राईट.
आपला 1 आहे ना?
ग्रुप, हां, पण ग्रुप कॅम्प इकडं लिहिलेलं त्यांनी.
हा, मग GC1 ना.
हां, आपण कॅम्पिंगसाठी येतो त्यावेळी स्टेट पार्कमध्ये या वॉशरूमच्या पण सोयी असतात. तर हे आमच्यासाठीच वॉशरूम आहे, म्हणजे आमच्या कॅम्पसाईटच्या जे जवळ असलेलं आहे तर ते हे आहे. त्यामुळे त्याचाही काही फार प्रश्न येत नाही. आणि मला ही पण गोष्ट आवडली, एक छोटंसं बुकशेल्फसुद्धा इथे, खूपच छान वाटतंय हे. हे सगळ्यांचं सामान काढणं सुरू आहे. तरी अजून 3 फॅमिलीज यायच्या, 3-4 फॅमिलीज. ही त्यांची सुद्धा एक कार्ट आहे, ही आमची आम्ही कार्ट आणलेली आहे, ही पार्कने दिलेली आहे.
बिलवासाठी स्कूटर पण रेडी झाली आता.
वही गाड़ी की हालत ऐसी थी ना, मैं पकड़ लेता, चलो.
बिलवा, तू इकडे जाऊ नको.
नाही, हे तुझे ते हे आणू दे त्याला.
दोन फेऱ्यांमध्ये सगळं सामान न्यावं लागतंय, भरपूर सामान आहे. आणि आता आपण टेंट लावूयात. खूप मोठी कॅम्पसाईट मिळाली आम्हाला, खूप मोठी, सगळी आमच्यासाठी आहे. 30 जणांसाठी आम्ही बुक केली होती, त्यामुळे इथं भरपूर मोठी जागा आहे. बेंचेस आहेत, एक 4 5 6 7 बेंचेस आहेत. आता अविन इथं सुरुवात केली आहे टेंट लावायला.
एक काम कर सकते,
मी पण त्याला मदत करणार आहे, पण मला थोडंसं तुमच्यासाठी आधी फिल्मिंग करायचं आहे.
हे पुढे घेऊन अजून इकडे सरकून लावताय का?
आता चला मी त्याला मदत करते. हो हो, अख्ख्या कॅम्प साईटवर मारणार ना, मारणार तिकडे सुद्धा.
हम्म
चल तिकडे मारतो आता थोडा आवी. बिल्लू पण आम्हाला मदत करतो टेंट लावायला. हे खाली ताडपत्री टाकून घेतली एक, कारण गवत आहे ना सगळीकडे, त्यामुळे डायरेक्ट टेंट न लावता.
हा बस, thank you. ओली पण असते ना जमीन.
ओली सुद्धा असते जमीन. आणि आता माहिती आहे तुम्हाला इकडे पावसाचं सत्र सुरू आहे. आता आवी इकडे यांना मदत करतोय सगळ्यांना, सगळ्यांची आपली आपली गडबड सुरू आहे.
हो, हे एक आहे आणि जाईल ना शिलाई उलटी
मी तोपर्यंत या वायर सोडवायचा प्रयत्न करतेय.
थांब थांब, हे बघ इथे आहे, हे बघ, हे बघ अवी कुठं?
हे बघ, हा जो आहे ना सेविंग पोल आहे, हा तो जो लावून ठेवलाय मी, तो कुठं बसणार आहे?
हा, तो ह्याला बसणार ना. अरे इकडून जाणार आहे तो. अरे पण तो स्टक झाला पाहिजे ना कुठेतरी, त्यातनं नुसता चिकटणार आहे तो.
आमचा झाला टेंट लावून, वर्षाचा झाला, इकडे फातिमाचा होत आलाय, खूप मोठा टेंट आहे. अक्षय त्यांचा झालाय. इकडे आहे रेणू, मला नाव आठवायला लागतात. आणि अजून दोघं जण ऑन the way आहेत, अजून 2 टेंट लागणार आहेत. टेंट तर लागले, आता पुढचं काम आहे ते म्हणजे मॅट्रेस फुगवायचं. तर इथं गाडीच्या बॅटरीवर आहे ना? हां
हो.
होत पण आले 2 मिनिटात आता हे फुगवून होईल. वाव, यांचं पण झालं फुगवून.
काय रे, आलं एकच मिनिट. नाही नाही, आम्ही आलो.
बघितलं, सगळ्यात छोटा टेंट आहे, पण कसा आहे सगळ्यात.
आज जातील किडे, बंद करते. grill लावायची तयारी सुरू आहे. ऑलरेडी खूप लेट झालेलं आहे आणि इथं पोर्टेबल grill आणलेले आहेत 2-3 जणांनी, पण हा पण इथं ही सुद्धा सोय आहे, तर याचा पण म्हटलं आवीला उपयोग करूया. सगळ्यांनीच मॅरिनेशन करून आणलंय, त्यामुळं grill जेवढे जास्त असतील तेवढं लवकर लवकर काम होईल म्हणून.
असंच लोड घे रे. विजय म्हणला ना लास्ट टाइम त्यांनी फेकून दिलं, मग
अरे ह्यांनी पटकन
त्यांना घे की व्हिडिओ.
लागतं लागतंय लागतंय गौरी.
अरे ते आता दिसून येत नाही.
अविनाश, कीमा है और ये सूखा है और ये तीनों अलग से लाया था।
एक नंबर.
हे रोटी तंदुरी नान
तंदूरी नान।
एवढं हे लांब लांब नको लावू गौरी, मध्ये मध्येच लाव जास्त पहिले. ओके, अच्छा आहे.
grill नंतर आम्ही असं ठरवलं की पॉटलक करूयात आणि प्रत्येकाने एक एक पदार्थ करून आणायचे. तर या तिघींच्या ग्रुपमध्ये यांनी आणलेला आहे पाणीपुरी, मी आणलेले आहेत मेथीचे थेपले आणि इकडे तंदुरी नान दिसतात. असं बरंच काही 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 टेबल भरलेलं आहे आता फूडनी सगळ्या. आता इकडे दुसरं grill असेंबल करतायत. 3 grill आहेत आमच्याकडे, अजून एक आहे ना, अजून एक त्यांच्याकडे आहे बहुतेक. हे थोडे उशिरा आलेत त्यामुळे यांचा टेंट आत्ता लागतोय.
हे लवकर होईल मला असं वाटतं. ही उलटा उलटा.
क्या गैसोलीन बनेगा रे बाबा.
नहीं नहीं, बस नहीं हिलेगा ये गुड.
या टिकी टॉर्च सुद्धा आता आमच्या इथं लागलेल्या आहेत. या डास वगैरे येऊ नयेत आसपास म्हणून लावायच्या असतात आणि थोड्याशा अंतरावर लावायला लागतात, म्हणजे पडली जरी वाऱ्याने तरी काही धोका असायला नाही पाहिजे आपल्या टेंटला. त्यामुळे अशा थोड्याशा लांब या टिकी टॉर्च लावलेल्या आहेत.
हुआ नहीं, लेकिन ये इसको इसको ऑयल लगा के करना है.
कौन सा?
परत टाकायचं का त्याच्यावरती ऑइल?
हाँ,
इथे हे होतं ना इथे.
एक साइड का हुआ.
देसी जुगाड़.
ओके, थोड़ा दूर वहां सा गया, ये दूर वहां सा.
हट जाओ, हट जाओ, सब साइड में हट जाओ.
उसको पलटा के ऑयल लगाना है. पलटे का ते
तिकडे शीख कबाब चाललेत, इकडे माझे श्रिम्प चाललेत.
हाँ, ये हो रहा है ना, हुआ नहीं, पलटा उसको, पलटा उसको, पलटा के रख।
जाळ तुम्ही हा बाहेर काढा आता, कारण एवढा नको याला. सगळ्यांनी एवढे छान छान डेकोरेट केलेत ना टेंट, खूप छान वाटतात. बिल्वा चला आता पुरी खाऊयात, कमॉन चप्पल घाला. आणि खूप मुलं असल्यामुळं आम्हाला मुलांना सांभाळावं लागत नाहीये, त्यांचं ते रमतायत. आता अंधार आहे त्यामुळे तुम्हाला किती दिसेल किती नाही माहिती नाही, मे बी फक्त लाईट्स लाईट्स दिसत असतील.
आता घ्या.
अंधारात काही दिसत नाहीये, पण आम्ही टॉर्च लाईट लावून मी आता तुम्हाला दाखवते. हे सगळं ब्रोकोली आहे, पेपर आहे, मशरूम आहे, खूप काही काही इथं.
हाँ ये
चिकन आहे, श्रिम्प, सगळं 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 आहे. मला तुम्हाला डिटेलमध्ये फार गोष्टी दाखवता येत नाहीयेत, याचं कारण हेच आहे की उशीर झाला आहे सगळं कुकिंग वगैरे सुरू व्हायला, त्यामुळं सॉरी grill वगैरे सुरू व्हायला, त्यामुळं सगळं मला फिल्मिंग नाही करता आलं अंधारामुळं. इथे आता मुलींचा एक ग्रुप आहे, मुलांचा एक ग्रुप आहे, गर्ल्स वर्सेस बॉईज, अंताक्षरी सुरू आहे.
मैं बोलूं क्या?
आणि अंताक्षरीला नेहमी आपल्याला 90sचीच वगैरे गाणी आठवतात, त्याच्यासुद्धा आधीची नवीन गाणी आठवतच नाहीत. हा अनुभव तुमचा पण आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अरे बोल तू जोरात खुल. जो फैसला है दिल ने किया, ये फैसला जो दिल ने किया है, ये भी न सोचा कौन हो तुम.
मर जाए मिट जाए हो जाए बदनाम, रहने दो छोड़ो भी जाने दो यार, हम ना करेंगे प्यार.
टीसीएस की पार्टी में सुनाया था.
किसी को नींद आई तो बता देना, तो सुना देंगे.
मोहन कंटिन्यू.
देखो अभी तू भी
ऑन डिमांड सुना दो.
रिस्क लेना ही चाहते हो.
अभी तुम रिस्क लेना ही चाहते हो तो मैं
आपके खुद के रिस्क पे. डिस्क्लेमर.
बाबू ये लाइट बंद कर दो.
से चालू करने वाले हो.
लाइट बंद कर दो, ये भी बुझा दो.
वो वाली नहीं, वो पीछे वाली ना, वो मोहन ऐसे दिख नहीं रहा है इधर से.
नहीं,
इफेक्ट, वो स्टोरी का इफेक्ट आना चाहिए ना.
11th 12th में मैं PVP Pravara public school, Pravara Nagar, Ahmednagar का एक ये पार्ट है, वहाँ पे गया था.
मेरे रूम में मुझे हर बार ऐसा लगता था कि कोई तो है यार, मैं अकेला नहीं रहता हूँ, कोई तो, मतलब मैं एक टेबल था, दो साइड में बेड थे और मैं हमेशा टेबल पे कुछ तो लिख रहा था, तो ऐसा लगता था कि कोई तो आ रहा है और ऊपर फ़ैन है, जो हर बार मुझे ऐसा लगता था कि फ़ैन है ऊपर और फ़ैन से हवा आ रही है, जो रहता है ना हवा एकदम, हमें लगता है कि हवा आ रही है इधर से, फील हो रहा है, तो ऐसा लगता था।
फील होता है, फील
और वहाँ पे जो मेरा मेस वाला था उसने बताया था कि कहाँ पे रहते हो, ये 3 महीने की बात है। तो उसने, मैंने बोला उसको कि मैं यही हॉस्टल में रहता हूँ और मेरी रूम ये है 19। वो तो बोला कि यार 19 रूम तो कब से बंद है, मतलब 20 साल हो गए उसको बंद है। मैं बोला यार ये कुछ तो बोल रहा है ऐसे फालतू का। बोला ये वो लड़कियों की ये थी और वो बंद है। मुझे लगा ये फालतू में फेंक रहा है, ऐसे कुछ नहीं है।
गाण्याच्या भेंड्या खेळून झाल्यावर, भूतांच्या गोष्टी ऐकून झाल्यावर आता चहाची हुक्की आलेली आहे. 3 वाजलेले आहेत आणि इथं आमचे हर्ष भैया चहा करतायत सगळ्यांसाठी. Good morning. आत्ताच आम्ही उठलोय. अजून तरी आवी आणि बिल्व तर झोपलेलेच आहेत अजून. पहाटे सगळेजण 4 वाजता वगैरे एक एक जण झोपायला आले. आणि जर आता आवरावरी करतोय आम्ही इथले, कारण सगळीकडं पसारा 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 झालेला आहे. आणि मग ब्रेकफास्ट करायचं आहे आता.
अच्छा, याच्यात misal आहे.
misal भरलेली आहे त्यात, त्यामुळे जड वाटेल.
एवढे आता परत सकाळी गरम केले का?
कोमटच होती काय
चाय चाय चाय
कटोरा
गुड मॉर्निंग म्हणतो का तू एकदा? गुड मॉर्निंग असं म्हणतो.
चाय वाला ही खाली करना पड़ेगा क्या बनाने हाँ, एक दूध जिसमें मैंने रखा है ना, उसमें कर सकते
है क्या दूसरा? हाँ,
इसमें कहाँ मैगी बनेगा?
बच्चों के बहुत बड़ा है मेरे पास.
बड़ा चाहिए।
आपल्याकडे आहे ना गौरी?
है,
ते फारच मोठ्या मॅगीसाठी आहे, पोरांसाठीची मॅगी आहे रे.
मग आहे का भांड?
आहे भांड आहे, आहे आहे भांड आहे.
हे बघ, तिचं एक राहिलंय, ती देते.
भांड आहे.
आहे पण तिथं कधी येणार?
बट भांडतात
वो बना रहा है. हाँ, वो पी लो और लाके.
सब लोग मुंह खोलो, उसमें मैगी डाल दे सीधा ऐसे ही
गरम पानी.
हे बर्तन हे हे हे.
आमचा जो यावेळचा camping चा ग्रुप आहे तर फक्त महाराष्ट्रातले नाही आहोत आम्ही, तर या 3 फॅमिलीज ज्या आहेत, पूजा आहे ती उत्तराखंडची आहे, त्यानंतर रेणू आहे ती उत्तर प्रदेशची आहे, विधी आहे ती गुजरातची आहे आणि महाराष्ट्रातले पण विदर्भ वगैरे आणि आम्ही पश्चिम महाराष्ट्रातले, असे खूप मस्त असा हा यावेळचा camping चा मोठा ग्रुप झालेला आहे, त्यामुळे मजा येते.
इथे आम्ही आता मॅगी करतोय मुलांसाठी. चहा तर झालाय मोठ्यांचा आणि रात्री जे काही शिल्लक राहिलंय तेच आता नाश्त्याला खायचंय. पोहे करायचा प्लॅन होता गेल्या वर्षीसारखा सेम, पण तो यावर्षी पण नाही होऊ शकला. आणि इकडं मिसळ गरम करायला ठेवली, एक इकडं पूजा मॅगी करते, आवी मधूनच मिसळीच्या तयारीला लागला इकडे. बाकी सगळे आता मिसळीची मॅगीची <laughs> वाट बघतायत.
Good job, good job. नहीं नहीं नहीं,
उलट पण करू शकतो. आधी हे खा, आधी चमच्यातलं खा आणि मग ते ओढून घे. हा हा थांब.
हे मिक्सर टाका.
आधी मिक्सर टाकायचं
लो तो सही, आप हाथ में तो पकड़ो, बराबर है क्या?
आणि मग मस्त
वेट भी कम है.
ह्याच्यात एक चमचा ठेवला पाहिजे ऍक्च्युली.
स्पून इथं आहे, तिथं आहेत की गौरी इथं आहेत ना, त्यातलं घे ना.
कांदा टाका त्यावर.
मेरे को लगा हनी भी.
આપણા કપ ફેંકી દીધા કે ચા પીવી છે?
पाव હવે તમે કોઈના કપ ધોઈને યુઝ કરી લો.
કટોરામાં પી લઈશું.
फक्त आणि फक्त मिसळ.
चला आता हे घ्या, कोणाला तरी पुढची प्लेट करते. लिंबू आपल्याला कापावा लागेल. आहेत लिंबू ह्याच्यात पण आहे. हा.
कोण?
मनीष भाई, ये ले लो प्लेट.
आएंगे तभी तो स्ट्रांग होकर खेलेंगे.
चमचे नावाला मी सगळं हातानेच करते.
ऐसा का वो निकल गया. मला लिटरली ते अन्नाचा फील यायला लागलाय. तो असं सांबार देतो ना सकाळी त्या गाडीवर घेऊन येतो बघ, तसंच वाटतंय मला आता.
मस्त
मस्त.
मजा आली.
अवश्य भेट द्या अक्षय जाधव यांची मिसळ, इडन प्रॅरी.
जे कॅन आणलं होतं ते आता इथं भरून घ्यायचं. इथं ड्रिंकिंग वॉटरचा त्यांनी एक नळ सुद्धा दिलेला आहे. खूपच आवडली आहे मला ही कॅम्प साईट. मस्त आहे ना रे आवी?
जवळच पाणी आहे.
जवळ पाणी आणि चार्जिंग स्टेशन्स बघितलेस का तू? मोबाईल चार्ज करायला वगैरे तिथे वॉशरूमच्या बाहेर ते सुद्धा आहे.
कुठे? Okay okay.
आता थोड्या वेळात camping संपेल आमचं नाश्ता झाल्यावर. खरं तर मला तुम्हाला खूप सगळं दाखवायची होती गंमत, पण मला असं वाटतं की प्रत्येक वेळी कॅमेरा ऑन नाही करतायत, त्यामुळे जेवढं मला टिपता येईल, जेवढं मला फिल्मिंग करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. खूप मजा आली या camping ला, कोणी झोपलंच नाहीये लिटरली.
Thanks for doing it for me.
Assembling our tent.
This is Billu.
Everyone Everyone is assembling our tent.
And this is
Everyone is disassembling our tent.
Yes.
Are we going home now?
Guess to stop.
And Shivansh को भी दिखाओ,
And this is Shivu.
उसको हाय बोलने के लिए.
Shivu, say hi. Can you say hi?
Hi.
Almost सगळ्यांचे आता टेंट काढून झालेले आहेत. अख्खी कॅम्प साईट आता रिकामी व्हायला लागली आहे. आलो तेव्हा सगळे टेंट लावायची गडबड आणि आता सगळं पॅकिंग करून ठेवण्याची गडबड. Misal चहा इतका असा भरपेट नाश्ता झालेला आहे, त्यामुळं खरं तर असं वाटतंय गप्पा मारत फक्त बसून राहावं.
Hey, you! I want to sit in the car and watch something.
चला, डन झालेलं आहे ऑलमोस्ट. आता ज्या कॉमन गोष्टी आणल्या होत्या त्या वाटून घ्यायच्या राहिल्यात फक्त, दमायला झालं. ज्या पार्कमध्ये आपण आलेलो आहे आत्ता camping साठी, तर फोर्ट रिजले असं त्याचं पार्कचं नाव आहे आणि हा तो फोर्ट रिजले आहे. तो स्तंभ दिसतोय मध्ये. फार डिटेल आता दाखवत बसत नाही मी तुम्हाला, कारण एकतर ऊन फार आहे आणि सगळं camping चं वगैरे आवरून झालेलं आहे आणि जस्ट इथं बघण्यासाठी म्हणून आपण आलेलो आहोत. तर हा व्लॉग आता इथेच संपूयात, भेटूयात अशा छान छान व्हिडिओसहित. Bye bye.